नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 31 जुलै आपण आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर ते चॅनलवरती नवीन असाल तर ज्या शेतकरी बांधवांजवळ पालेभाज्या, फळे, कांदा, डाळिंब असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजची माहिती भेटत राहील. पुदिना 5 रुपये ते 10 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. कांदा पात साईज पाहू शकता, क्वालिटी साधारणतः 5 रुपये ते 10 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. कांदा पेंडीमध्ये घसरण जाणवते आज. कढीपत्ता 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. पालक भाजी साधारणतः 12 रुपये ते 15 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आवक कमी असल्यामुळे दरामध्ये थोडीशी वाढ जाणवते. क्वालिटी आणि साईज पाहू शकता. देशी कोथिंबीर 6 रुपये ते 8 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. आणि हायब्रिड कोथिंबीर 5 रुपये ते 7 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. शेपाची भाजी 6 रुपये ते 8 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. आवक साधारणकारक आहे, पण मागणी कमी असल्यामुळे दरामध्ये घसरण जाणवते. मेथीची भाजी 6 रुपये ते 8 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. गवती चहा गड्डी साधारणतः अर्धा किलोची एक गड्डी राहते, 20 ते 25 पेंडी दर भेटलेला आहे. लाल वांग 45 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी आज. हिरवं वांग 45 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये वांग्यांची. स्वीटकॉर्न एक नंबर 22 रुपये ते 23 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि स्वीटकॉर्न 2 नंबर साधारणतः 15 रुपये ते 17 रुपये किलो दर भेटलेला आहे. ढोबळी मिरची एक नंबर साधारणतः 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि 2 नंबर 5 रुपये ते 10 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये. मिरची भावनगरी सरासरी 25 रुपये ते 28 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक आहे आज. क्वालिटी पाहू शकता.
एक नंबर टोमॅटो 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे आज एक नंबर टोमॅटोला. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे. दोन नंबर टोमॅटो साधारणतः 5 रुपयाच्या आसपास दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. कोबी एक नंबर क्वालिटी साधारणतः 10 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे आज, पाहू शकता. फ्लॉवर एक नंबर क्वालिटी साधारणतः 15 रुपये ते 8 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारण कारक आहे, पाहू शकता. राजमा घेवडा सरासरी 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. क्वालिटी पाहू शकता. वाल घेवडा एक नंबर क्वालिटी 70 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 70 रुपये ते 80 रुपये किलो.
50 रुपये.
चवळी शेंग 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंगची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर ककडी साधारणतः 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडीची क्वालिटी पाहू शकता. हिरवी मिरची सरासरी 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पोपटी मिरची 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरचीची आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, दरामध्ये घसरण जाणवते. गवार शेंग एक नंबर क्वालिटी सरासरी 75 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारण कारक आहे आज. शेवगा शेंग सरासरी 70 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. दोडका क्वालिटी पाहू शकता, एक नंबर साधारणतः 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे. भेंडी क्वालिटी पाहू शकता, 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज भेंडीला. आवक साधारण कारक आहे.
कारलं क्वालिटी पाहू शकता, एक नंबर, 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे. जनक वांग, भरीत वांग, एक नंबर क्वालिटी, 20 रुपये ते 25 रुपये सरासरी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. दुधी भोपळा एक नंबर क्वालिटी, 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दुधी भोपळा पाहू शकता. तोंडलं पाहू शकता क्वालिटी, सरासरी एक नंबर तोंडल्याला 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दोन नंबर 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. बीन्स घेवडा सरासरी 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंगची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर वाटाणा 70 रुपये ते 75 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, क्वालिटी पाहू शकता. आणि दोन नंबर वाटाणा 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे, पाहू शकता. पावटा क्वालिटी पाहू शकता, 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आलं एक नंबर क्वालिटी, 100 रुपये ते 110 रुपये किलो दर भेटलेला आहे. आल्याची क्वालिटी पाहू शकता.
मिरच्या मारे, मिरच्या मारे, मिरच्या मारे.